नाही माझं जमणार रे दादा, कायच मला आणणार रे दादा तो. किती वाजता आलेले तुम्ही?
बारा वाजेपासून गेले आम्ही.
हा,
बारा वाजेपासून गेले इथे.
कितना बजे से आए आप?
बारा वाजेपासून गेले आम्ही इथे.
भाऊ, तुम्ही किती वाजतापासून आलेले सकाळी?
हा,
सकाळी किती वाजता आलेले तुम्ही?
पाच सहा सहाला आलतो तिथं.
आता किती वाजले? तुमचा नंबर लागला का?
शिर्डीतील साईनाथ हॉस्पिटलमध्ये रुग्णांची अवस्था अत्यंत वाईट आहे. वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत रुग्ण ओपीडी बाहेर उभे असूनही त्यांचा नंबर लागत नसल्याचा आरोप रुग्णांनी केला आहे. सांधे, मणक्याला गॅप आणि फ्रॅक्चर असलेल्या अनेक गंभीर रुग्णांना गेल्या चार ते पाच दिवसांपासून डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे उपचारासाठी वंचित राहावे लागत आहे. हॉस्पिटल प्रशासनाने हाडांचे डॉक्टर रजेवर असल्याचे सांगून रुग्णांना उपचाराशिवाय परत पाठवण्याची वेळ येत आहे. विशेष म्हणजे स्थानिक तसेच बाहेरून आलेल्या रुग्णांना केस पेपर देण्यासही नकार दिल्याचे जात असल्याचे रुग्णांनी सांगितले आहे. त्यामुळे रुग्णांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. रुग्णांच्या मते साईबाबा संस्थांचा भोंगळ कारभार आणि व्यवस्थापनाचा हलगर्जीपणा यामुळे गोर गरीब रुग्णांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या प्रकारामुळे शिर्डीतील साईनाथ हॉस्पिटल आणि साईबाबा प्र- संस्थान प्रशासनावर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. तसेच त्यांच्या नातेवाईकांनी ही समस्या तातडीने सोडवण्यासाठी स्थानिक प्रशासन, सामाजिक संघटना, राजकीय नेते आणि मीडियाने पुढे यावे अशी मागणी केली आहे. गोरगरीब रुग्णांना न्याय मिळवून देण्यासाठी संबंधित प्रशासनाने त्वरित पावले उचलावी.
नाही माझं जमणार रे दादा, कायच मला आणणार रे दादा तो.
काय सांगायला जातात? काय करता?
बाबा, तुम्ही सकाळपासून किती वाजतापासून उभे आहे? किती वाजता आलेले तुम्ही?
बारा वाजेपासून गेले आम्ही.
हा,
बारा वाजेपासून गेले इथे.
हम आठ बजे से आए. कितना बजे से आए आप? आठ बजे से.
बारा वाजेपासून बारा वाजेपासून गेले आम्ही इथे.
भाऊ, तुम्ही किती वाजतापासून आलेले सकाळी?
हा,
सकाळी किती वाजता आलेले तुम्ही?
पाच सहा सहाला आलतो तिथं.
आता किती वाजले? तुमचा नंबर लागला का?
साडेसहा गाडी करता आमची एवढं पाच तास बघतो ते नंबर बघ.
बरं, थांबा एक मिनिट.
कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, खबर भारत, शिर्डी.